ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जिजाऊ महिला पतसंस्थेचे आदर्शवत कार्य, मदन कारंडे. पतसंस्थेची आठवी सर्वसाधारण सभा संपन्न. अल्पावधीतच सभासदाभिमुख कार्याने व सचोटीने कार्य करून एकोणसाठ लाख रुपये नफा मिळवणारे इचलकरंजी येथील जिजाऊ महिला पतसंस्थेचे कार्य आदर्शवत असल्याचे गौरवोद्गार राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रांतिक सदस्य मदन कारंडे यांनी काढलं. ते जिजाऊ महिला पतसंस्थेच्या मराठा भवन येथे संपन्न झालेल्या आठव्या सर्वसाधारण सभेप्रसंगी बोलत होते.
संस्थेच्या अध्यक्षस्थानी चेअरमन जया कोळी या होत्या. त्या म्हणाल्या की सभासद संख्या एक हजार सातशे अठ्ठ्याहत्तर असून संस्थेचे भागभांडवल एक कोटी चौऱ्याऐंशी लाख, राखीव निधी एक कोटी त्रेपन्न लाख, ठेवी तेवीस कोटी त्र्याण्णव लाख, कर्ज तेवीस कोटी तीस लाख, गुंतवणूक सहा कोटी पंचावन्न लाख, उडा उलाढाल त्रेसष्ट कोटी सत्तेचाळीस लाख, खेळतं भांडवल तीस कोटी सतरा लाख, एकत्रित व्यवसाय सत्तेचाळीस कोटी तेवीस लाख, संस्थेचा नफा एकोणसाठ लाख रुपये असा झाला असून संस्थेच्या वाटचालीत संस्थापक अशोक कोळी, जिजाऊ महिला संघटक व मार्गदर्शक मंडळ तसेच प्रथमेश एज्युकेशन सोसायटी सदस्य यांचे योगदान महत्त्वपूर्ण आहे. या प्रसंगी मध्यवर्ती हातमाग विणकाम संघ अध्यक्ष प्रकाश दत्तवाडे, इन्पा माजी आरोग्य सभापती संगीता आलासे, सामाजिक कार्यकर्ते राजू आलासे, अक्क महादेवी महिला पतसंस्था chairman Dhanashree Dattawade, C A Nagnath Basude, Kishore academy संचालक किशोर पागडे, शिक्षक समिती अध्यक्ष संजय देमाण्णा, व्हाईस चेअरमन शैलजा पाटील, सर्व संचालक, प्रथमेश एज्युकेशन सोसायटी सदस्य, मार्गदर्शक, सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी संजय सुतार, दत्तवाड.